वाळपई गोवा या ठिकाणी शंभर बाय पन्नास फुटांची श्री रामचंद्रांची भव्य दिव्य अशी विश्वविक्रमी रांगोळी साकारली आहे. गोवा राज्याचे आरोग्यमंत्री विश्वजित राणे यांनी आमंत्रित केलेल्या रांगोळीकार आदम अली मुजावर यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी ही रांगोळी साकारली आहे. बावीस जानेवारी रोजी होणाऱ्या अयोध्यापती श्री राम मंदिराच्या उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर ही रांगोळी रेखाटली आहे. या उपक्रमाची सुरुवात अकरा तारखेला रांगोळी रेखाटन करण्यास सुरू करून झाली आणि पंधरा तारखेला ही रांगोळी पूर्ण झाली. पर्यटकांना ही भव्य रांगोळी पाहण्यासाठी खुली करण्यात आली आहे. प्रभू श्री रामचंद्रांची ही रांगोळी ऐंशी फुटाची असून श्री रामचंद्रांचा चेहरा चौदा फुटांचा आहे. चार्ट रांगोळी आणि दोनशे किलो विविध रंगांचा वापर या रांगोळीसाठी केला आहे. यासाठी स्पेशल रांगोळी वापरण्यात आली असून विविध रंगाच्या दीडशे ते दोनशे छटा वापरण्यात आल्या आहेत. प्रभू रामचंद्रांचं उभारलेलं चित्र यामधून दिसत असून प्रभूंच्या पायाजवळ अयोध्येत बांधण्यात आलेल्या श्री राम मंदिराची प्रतिकृती रांगोळीतून रेखाटण्यात आली आहे. रांगोळी पूर्ण झाल्यानंतर विधिवत पूजा करून रांगोळी सर्वांना पाहण्यासाठी खुली केली आहे. रांगोळी रेखाटन करण्याची सुरुवात गोव्याचे आरोग्यमंत्री आदरणीय विश्वजित राणे आणि जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय सुमित कदम यांच्यासह इतर मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली. रांगोळी रेखाटन करण्यासाठी जगप्रसिद्ध रांगोळीकार आदम अली मुजावर, सुरेश छत्रे, दत्ता माघाडे, सुट्टीभाई कुडचे, अभिजित सुतार आणि त्यांचे सहकारी यांचे सहकार्य लाभलं आहे.
ही रांगोळी पूर्ण झाल्यानंतर भारतीय उच्च संस्कृतीचा शिरोबिंदू म्हणून वर्ल्ड रेकॉर्ड बुकमध्ये नोंद होण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. भारतीय संस्कृतीची ओळख असून जागतिक पातळीवरील रेकॉर्ड बुकशी संपर्क साधण्यात आला आहे. त्यामधील Limca Book, Asia Book, India Book, Global Book, International Book, World Book, High Range Book, Marvels Book, Golden Book यांना संपर्क साधण्यात आला आहे. आजपर्यंत त्यांनी अनेक महामानवांच्या विश्वविक्रमी रांगोळ्या रेखाटल्या आहेत. अनेक वर्ल्ड बुकमध्ये त्यांच्या नावाची नोंद आहे. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता जिजाऊ, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, महात्मा ज्योतिबा फुले, ए पी जे अब्दुल कलाम. सहकाऱ्यांच्या बरोबर त्यांनी शिवराज्याभिषेकाची पाचशे फुटाची रांगोळी रेखाटन ऐंशी सहकाऱ्यांच्या बरोबर विश्वविक्रम नोंदवला होता. कोरोना काळात पेंटिंग विकून त्यांनी एकावन्न हजार रुपये मुख्यमंत्री सहाय्यता निधी दिला आहे. यावेळी बोलताना ते म्हणाले की, मी भारतीय असल्याचा मला खूप अभिमान आहे. कोणती जात भेद पंथ मी मानत नाही. मानवता हाच धर्म मला खूप आवडतो. गोवा येथे साकारलेल्या भव्य रांगोळी पाहण्यासाठी अनेक पर्यटक तसेच गोवा राज्यातील नागरिक गर्दी करताना दिसत आहेत.